बघा, ए आणि बी या दोन ट्रेनची एकत्रित लांबी सहाशे साठ मीटर आहे. ए आणि बी या दोन ट्रेनच्या वेगाचं गुणोत्तर पाचास आठ आहे. ए आणि बी ह्या दोन ट्रेनला एका इलेक्ट्रिक पोलला पार करण्यासाठी लागलेल्या वेळेचे गुणोत्तर चारास तीन आहे, तर त्या दोन ट्रेनच्या लांबीतील फरक किती असा प्रश्न. तर त्या दोन ट्रेनच्या लांबीतील फरक किती असा प्रश्न. इथं वेगाचं गुणोत्तर, वेळेचं गुणोत्तर दर्शवलं. प्रश्न तर त्या दोन ट्रेनच्या लांबीतील फरक. मग इथं प्रश्न असा निर्माण होतो, त्या दोन ट्रेनच्या लांबीचं गुणोत्तर किती. मग आता लांबी ह्या शब्दाशी संबंधित असलेला शब्द म्हणजे अंतर. लक्ष द्या, एक पर्टिक्युलर सूत्र आहे. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या घटकावरील प्रश्न सोडवत असताना ज्या सूत्राचा अवलंब आम्ही नेहमीच करतो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. आणि लेकरांनो, एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, अंतर म्हणजेच लांबी. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी या सूत्राचा अवलंब करायचा. बघा इथं लक्ष द्या, दोन ट्रेन आहेत, लक्ष द्या, त्यांच्या वेगाचं गुणोत्तर इथं मांडतो मी, लक्ष द्या. वेगांचं गुणोत्तर, ट्रेनची नावं ए आणि बी ही आहेत ट्रेनची नावं. आता वेगाचं गुणोत्तर, वेगाचं गुणोत्तर लक्ष द्या, त्यांच्या वेगाचं गुणोत्तर आहे लेकरांनो पाचास आठ. आता या ए आणि बी ह्या दोन ट्रेनला एका इलेक्ट्रिक पोलला पार करण्यासाठी लागलेल्या वेळेचं गुणोत्तर चारास तीन. मग इथं वेळेचं गुणोत्तर, वेळेचं गुणोत्तर ते आहे चारास तीन. इथं वेगाचं गुणोत्तर दर्शवलं, वेळेचं गुणोत्तर दर्शवलं. प्रश्नामध्ये दोन ट्रेनच्या लांबीतील फरक किती असा प्रश्न केला. मग असा प्रश्न निर्माण होतो की दोन ट्रेनच्या लांबीचं गुणोत्तर किती. आता लांबी म्हणजेच अंतर आणि अंतर म्हणजेच वेळ गुणिला वेग.
लक्षात घ्या, लांबी म्हणजेच अंतर आणि अंतर म्हणजे वेळ गुणिला वेग. अर्थात हे वेळेचं गुणोत्तर, हे वेगाचं गुणोत्तर, मग याचा गुणाकार करा म्हणजे आपल्याला लांबीचं गुणोत्तर सापडेल. लक्षात आलं तुमच्या? मग हा गुणाकार पाच चौक वीस, हा गुणाकार आठ त्रि चोवीस. आता वीस आणि चोवीस ला परत संक्षिप्त रूप द्या. दोन्ही संख्या चारच्या पाड्यात, चारा पंच वीस, चार सख चोवीस म्हणजे पाचास सहा. लक्ष द्या, पाचास सहा हे आहे लांबीचं गुणोत्तर. लक्ष द्या, अर्थात ए आणि बी ह्या दोन ट्रेनच्या या दोन ट्रेनच्या लांबीचं गुणोत्तर बराबर पाचास सहा. ओके, ट्रेन आहे दोन, एक ए आणि एक बी, त्यांच्या लांबीचं गुणोत्तर आहे पाचास सहा. प्रत्यक्षात प्रत्येक ट्रेनची लांबी किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. आता लक्ष द्या लेकरांनो, ए आणि बी या दोन ट्रेनची एकत्रित लांबी सहाशे साठ मीटर, अर्थात दोन ट्रेनच्या लांबीची बेरीज सहाशे साठ मीटर. म्हणून हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात समोर सहाशे साठ मीटर दोन्हीही ट्रेनची एकूण लांबी ही बेरीज अकरा एक्स बराबर सहाशे साठ मीटर. आता एक्सला एकटं करू, सहाशे साठ कडे जाताना अकरा भागीला, लक्ष द्या, आणि हा भाग अकरा सख सहासष्ट उरला शून्य सहा. यक्सची किंमत साठ आली, ती ह्या त्यांच्या लांबीच्या गुणोत्तरात मांडा. जसं की पाच गुणिला साठ बराबर तीनशे मीटर ही ए ह्या ट्रेनची लांबी. लक्ष द्या, आणि इथं सहा गुणिला साठ म्हणजे सहा सहा छत्तीस म्हणजे तीनशे साठ मीटर ही या बी ट्रेनची लांबी. प्रश्नामध्ये त्या दोन ट्रेनच्या लांबीतील फरक विचारला, फरक म्हणजे वजाबाकी. आता लक्ष द्या, अर्थात तीनशे साठ मधून तीनशे वजा साठ मीटर हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न आणि अंतर्वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.